महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
नांगुर्ले येथे धक्कादायक प्रकार, धावत्या कारने घेतला पेट, सुदैवाने जीवितहानी टळली. पळसदरी ते कर्जतच्या दरम्यान पेट्रोल बॅलेनोला आग लागली, क्षणार्धात गाडी खाक. कर्जत तालुक्यातील नांगुर्ले परिसरात शनिवारी एक धक्कादायक घटना घडली. gujrat येथील godra येथील हर्षद प्रजापती हे आपल्या पेट्रोल बॅलेनो गाडीतून पळसदरी येथून कर्जतच्या दिशेने येत होते. दरम्यान नांगुर्ले येथे त्यांनी गाडी थांबवून ती रस्त्याच्या कडेला उभी केली. काही क्षणातच गाडीने अचानक पेट घेतला. ही बाब हर्षद प्रजापती यांच्या लक्षात येताच त्यांनी प्रसंगावधान राखत तात्काळ गाडीबाहेर धाव घेतली आणि आपला जीव वाचवला. मात्र गाडीला लागलेली आग इतकी भीषण होती की काही क्षणातच संपूर्ण बॅलेनो गाडी जळून भस्मासूर झाली. या घटनेची माहिती मिळताच कर्जत पोलीस ठाण्याचे कर्मचारी आणि अग्निशमन दलाचे जवान तात्काळ घटनास्थळी दाखल झाले व आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू झाले. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही, ही दिलासादायक बाब आहे. सध्या या प्रकाराचा अधिक तपास सुरू असून गाडीने आग का घेतली याचा शोध घेण्यामागचे काम सुरू आहे. गाडीतील तांत्रिक बिघाड कारणीभूत असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdish dagade, raigad, karjat.
क्या नाम है आपका?
हर्षद.
कहाँ से आ रहे थे आप?
यहाँ पलदरी गया था.
अच्छा, तो ये गाड़ी में आग लगी है, आप कहाँ से आए हो?
मैं gujrat से हूँ और ऐसे ब- यहाँ ले- बैठा था तो सडनली वो आग का मतलब ऐसे झटका बाहर निकला तो ये सडनली आग पकड़ ली गाड़ी ने.
अ, कहाँ पे पकड़ी थी आ- गाड़ी को आप?
या- यहाँ से लेफ्ट साइड से रा, रा, राइट साइड तक.
राइट. क्या नाम है आपका?
हर्षद प्रजापति.
gujrat में कहाँ से?
गुजरा गो, godra.
gujrat से. अ, पलसदरी से कहाँ जा रहे थे?
यहाँ karjat.
karjat में जा रहे थे.
हाँ.
अच्छा, गाड़ी में और कोई था आपके साथ?
नहीं नहीं, कोई नहीं था.
आप अकेले थे?
हाँ.
आपको कैसे क्या मालूम पड़ा कि गाड़ी में आग लगी?
अरे वो झटका आया ना जोर से.
अपने आप लग गई?
हाँ.
आपने गाड़ी बाजू में खड़ी रखी थी क्या?
हाँ.
तो खड़ी खड़ी में ही जल गई?
हाँ.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.